जबरी चोरी करणारे आरोपी चोरीस गेलेल्या दहा लाख बेचाळीस हजार सहाशे बत्तीस रुपये किमतीच्या मालमत्तेसह सहा तासांच्या आत भद्रकाली पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलंय. याबद्दल अधिक माहिती अशी की सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे अरमान रसीद राईन वर्ष सव्वीस हे मुंबई येथील महिंद्रा कंपनीचे प्लॉट घेऊन महिंद्रा बोलेरो पिकअप ही घेऊन मोसाराम एंटरप्राइजेस लिमिटेड, लखीमपूर खेरी, उत्तर प्रदेश येथे घेऊन जात असताना सायंकाळी साडेसहा वाजता ट्रक ट्रॅक्टर हाऊस द्वारका नाशिक येथे थांबले असता दोन अनोळखी इसम त्यांच्या जवळ जाऊन त्यांनी दोनशे रुपये भाडे देतो, मालेगाव येथे सोडून दे असे सांगितल्याने चालक याने त्यांना होकार देऊन व त्यांच्या सदर महिंद्रा बोलेरो पिकअप गाडीत बसून घेतले. त्यानंतर सदर महिंद्रा बोलेरो पिकअप ही जुना आडगाव नाका येथे जातात गाडीत बसलेल्या दोन अनोळखी इसमांनी चालकाच्या पोटाला चाकू लावून त्यांचे सांगण्याप्रमाणे गाडी चालव नाहीतर तुला ठार मारू अशी धमकी देऊन व त्यास त्याच्या ताब्यातील महिंद्रा बोलेरो पिकअपसह दिंडोरी रोडने वणीगावच्या पुढे घेऊन गेले. त्यानंतर चालक अरमान रसीद राईन यास रात्रीच्या अंधारात व भर पावसात गाडीतून खाली उतरून देऊन चालकाच्या ताब्यातील दहा लाख सोळा हजार सहाशे बत्तीस रुपये किमतीची महिंद्रा बोलेरो पिकअप व पंचवीस हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा बी फिफ्टी मॉडेलचा मोबाईल, एक हजार रुपये रोख रक्कम असा एकूण दहा लाख बेचाळीस हजार सहाशे बत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जबरी चोरी करून नेला. तर चालक इसम नामे अरमान रसीद राईन हे वणी पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण या ठिकाणी गेले असता सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी भद्रकाली पोलीस ठाणे नाशिक शहर या पोलीस स्टेशनचे कार्यक्षेत्रात येत असल्याने वणी पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण येथे फिर्यादी यांच्या फिर्यादी जबाब नोंदवून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपितांचा तात्काळ शोध घेऊन अटक करण्याबाबत श्री माननीय संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने श्री किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, नितीन जाधव सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग, श्री गजेंद्र पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री श्रीनिवास देशमुख पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, श्री विक्रम मोहिते पोलीस निरीक्षक प्रशासन भद्रकाली पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्या अधिपत्याखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर गुन्ह्याचा मानवी कौशल्य व तांत्रिक पद्धतीने तपास करून सदरचा गुन्हा घडल्यापासून अवघ्या सहा तासाच्या आत आरोपी नामे जगदीश अर्जुन मोरे वर्ष अडोतीस राहणार गाव दुधखेड तालुका चांदवड जिल्हा नाशिक, राहुल भाऊसाहेब मोगल वर्ष पस्तीस राहणार उगाव रोड बस स्टँड जवळ निफाड तालुका निफाड जिल्हा नाशिक यांना मनमाड नांदगाव रोड नागपूर तालुका नांदगाव जिल्हा नाशिक येथील हायवेने पळून जात असताना त्यांच्याकडे गुन्ह्याच्या बाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्यांच्या ताब्यातून महिंद्रा बोलेरो पिकअप, एक मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा दहा लाख बेचाळीस हजार सहाशे बत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपितांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रणदिवे व गुन्हेशोध पथक करीत आहे. तसेच जगदीश अर्जुन मोरे याच्या विरुद्ध दिंडोरी, वणी, सटाणा, वडनेर भैरव, वणी या ठिकाणी गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ एक भद्रकाली पोलीस स्टेशनच्या पथकाने केलेली आहे. AB News करिता गणेश सदाफुले, नाशिक.